आज अजितदादांना भेटल्यानंतर आत्ता सविस्तरपैकी आम्ही त्यांच्या संग चर्चा केली की आज या महाराष्ट्रातला मराठा समाज मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण भेटावं म्हणून मागणी करताय. आपल्या पक्षाची भूमिका दादा या ठिकाणी स्पष्ट करा असं आत्ता दादांसंग चर्चा करत असताना त्यांना निवेदन पण दिलं आणि त्यांना त्या ठिकाणी आम्ही सांगितलं पण. दुसरा विषय आम्ही त्यांना काढला की आपल्याच पक्षातले छगन भुजबळ साहेब आज मराठा आणि ओबीसी वाद या ठिकाणी लावत आहे. दादा, भुजबळ साहेबांना तुम्ही यावेळेस ताकीद द्या का विनाकारण दोन समाजामध्ये वाद लावण्याचं काम हे भुजबळ साहेबासारखे लोक तुमच्या पक्षामध्ये ठेवू नका, कारण मराठा समाज तुमच्यावर नाराज होत आहे.
मग त्यांचं काय म्हणणं होतं? त्यांच्या त्यांना मागण्या मान्य आहेत?
त्याच विषयावर बोलतोय. आता आम्ही दादांना या ठिकाणी निवेदन दिलंय, दादांना सांगितलंय का मराठा समाजाला आमच्या हक्काचं आरक्षण लागतं आणि ते पण ओबीसीमधलं लागतंय. दादांनी ज्या पद्धतीनं काल उद्धव साहेबांनी सांगितलं माझी काय भूमिका आहे ती काय स्पष्ट करायची, ती मी या ठिकाणी पत्रकार बांधवांसमोर आमची पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करतो. काल उद्धव साहेबांनी त्यांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांनी ती भूमिका बघितलेली आहे. आणि आज मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो का मराठा क्रांती ठोक मोर्चा हे आंदोलन सर्व राजकीय पक्षांच्या प्रमुखांच्या विरोधात तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे ती जाहीर करावं म्हणून हे ठोक मोर्चाने आंदोलन जाहीर केलेलं आहे. आज आम्ही अजितदादांची भेट घेतली. मंगळवारी आमचं आंदोलन या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना पण आम्ही जाब विचारण्यासाठी जाणार आहोत मंगळवारी. आणि मंगळवारीच शरद पवार साहेब यांना पण या ठिकाणी जाब विचारण्यासाठी जाणार आहोत. आणि तुम्हाला मी सांगितलं त्याचा शेवट या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही बुधवारी जाणार आहोत.
परंतु तुमचं आंदोलन पुरस्कृत आहे असं देखील विरोधक जे आहेत ते टीका करताना पाहायला मिळतात. मनोज जरांगे पाटील म्हणतात आहेत की मराठा नाही आहेत तुम्ही आंदोलन करताय.
मी मराठा नाही, म्हणजे आंदोलन करता ते मराठा नाही. अहो माझ्या डोक्यावर केस नाही आहे तेव्हापासून मराठा समाजाला आरक्षण भेटावसाठी या ठिकाणी मी आंदोलन करतोय. आणि मनोज जरांगे पाटलांनी जेव्हा जेव्हा आंदोलन केलं त्या प्रत्येक आंदोलनाला आम्ही या ठिकाणी जरांगे पाटलाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आता जरांगे पाटलांना आम्ही दरवेळेस पाठिंबा देत आलेलो आहे. आता मी काय करतो, या सगळ्याच्या सगळ्या राजकीय पक्षांनी तुमच्या पक्षाची भूमिका काय ती स्पष्ट करा म्हणून मी या ठिकाणी मागणी करतोय. आणि मी आता पुरस्कृत जर आमचं आंदोलन जर असतं तर मला सांगा, आज काल आम्ही उद्धव साहेबांची भेट घेतली, आता अजितदादांची भेट घेतली, मंगळवारी आम्ही या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांना पण विचारणार आहोत, शरद पवार साहेबांना पण या ठिकाणी विचारू राहिलो, नंतर आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना विचारणार आहे, नाना पटोले साहेबांना या ठिकाणी विचारणार आहे की तुमच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करा. या महाराष्ट्रातला तमाम मराठा बघतोय, या महाराष्ट्रातला तमाम मराठा बघतोय की या सगळ्या पक्षप्रमुखांना भेटल्यानंतर ते पक्षप्रमुख त्यांच्या पक्षाची भूमिका या ठिकाणी जाहीर करू राहिले. आणि याच्यामध्ये आता कोणतं आंदोलन आहे हे सांगा मला तुम्ही. आता
त्यांनी दादा कधीपर्यंत घेऊन आले?
अजितदादा कधीपर्यंत जाहीर करणार?
तुम्ही वांद्र्यात आंदोलन करत होता त्यावेळेस भाजपचे काही कार्यकर्ते तुमच्या आंदोलनात सहभागी होते,
भाजपचे कार्यकर्ते होते तुमच्या आंदोलनात.
इकडं बघा, महाराष्ट्रात मराठा आंदोलन करत असताना हा आता मी काय बघू का कोण आलो ते काय कोण त्या ठिकाणी
पण त्यांनी बोलण्याची भूमिका पण घेतली नाही. तुम्ही काय माध्यमातून?
बरं का, ते मी बघितलं नाही, नंतर बघितलं. मी तुम्हाला सांगू इच्छितो, आमचं जे आंदोलन आहे हे सर्वपक्षीय प्रमुखांच्या विरोधात आहे, हे काय वैयक्तिक काय एखाद्याच्या विरोधात आज आंदोलन थोडी आमचं. हा आता आपण सगळ्यांनी बघितलं असेल, काल आपल्या राज्याचे विरोधी पक्षनेते सन्माननीय अंबादास दानवे काय म्हणे, काही भाजप पुरस्कृत आंदोलन आहे. अहो मंगळवारी चाललो ना आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबाच्या सागर बंगल्यावरती, हा त्याच्यानंतर नाना पटोले साहेबाकडे जाणार, शरद पवार साहेबाकडे जाणार. मग हे कोणतं पुरस्कृत आंदोलन मला सांगा बरं. जेव्हा आम्ही आमच्या सगळ्या पक्षाची भूमिका या ठिकाणी अखंड महाराष्ट्रातल्या तमाम मराठा समाजासमोर या सर्व राजकीय पक्षांची काय भूमिका आहे ही समोर आणण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत.